धमकी देणारी ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर तुम्ही पोलीस ठाणे गाठले कुठलं पोलीस ठाणे आहे आणि काय मागणी करताय तुम्ही आता बेड शहरातील शिवाजीनगर या भागातलं हे पोलीस स्टेशन आहे तिथं मी आलो आहे त्याच्या आधी पोलीस अधीक्षक साहेबाला पण बोललोय माझा काल चॅट व्हायरल केला आहे आणि त्याच्यानंतर रात्री मला गंभीर धमकी आली वीस मिनिटाचा कॉल आहे तो मी सगळा देणार नाही आणि बाकी पण रोज सकाळपासून काल इतके कॉल येत आहेत काल दुपारनंतर तर एका कॉलनंतर एक कॉल एका कॉलनंतर इतके कॉल येत आहेत आणि काही शिअर येत आहेत काही आता आमच्याही लोकांची काळजी पोटी आम्ही सोबत आहे म्हणाले येत पण मला कोणाशीच संपर्क साधता येणार नाही त्याऐ ते चार्ट खरा नाही डुप्लिकेट आहे मला त्यात गोवण्यासाठीचा त्या दिवशीही प्रयत्न झाला मी तुम्हाला सांगितलं तोही मी आता इथे ती चाट खोटा आहे म्हणून त्याची तक्रार द्यायला आलो आणि जी व्हायरल क्लिप झाली त्या क्लिपची सत्यता तपासून त्या क्लिपमध्ये असणारा गुन्हेगार आणि हे कुणी करायला हे तपासून त्या दोन्ही गोष्टीत कारवाई करा हे सांगायला मिळत आहे तुमचं देखील सरपंच देशमुख असं तुमचा नंबर असं देखील मला संतोष भाईयानंतर माझाच नंबर होता असं अनेक लोकांनी मी खाजगी देऊन सांगितलं होतं आणि आतासुद्धा सांगितलं आणि अनेक रेकॉर्डिंगमधून सुद्धा तसंही माझ्याकडे सगळे पुरावेत पण मला नको होतं काही गोष्टी सा सांगायला उगंच रोज रोज निस्तृत विषय त्याच्यामुळं पण ही इतकी गंभीर रेकॉर्डिंग असल्यामुळं मी तुम्हाला टाकली आणि त्याच्यातून माझा संतोष भाईनंतर तुमचा नंबर होता आणि तुमचाही संतोष देशमुख करो असं गंभीर बोललेलं आहे आणि लहानशी आता काय मागणी करताय कुठं मागणी करणार आहेत प्रशासनाकडे माझ्या जीवाला धोका आहे मी पोलीस अधीक्षकांना सांगितलं आहे साहेबांना सांगितलं आहे मी आता इथे तक्रार देणार आहे माझ्या जीवाला जर काय बरं वाट झालं तर हे जे लोक तो धमक्या देणार आहे त्या सगळ्याची ती हे असेल त्या सगळ्याची ती जबाबदारी असेल माझ्या ज्या ध्वजीवाला धोका आहे त्याबद्दल प्रशासनानं गंभीरतेनं घ्यावं हे मी विनंती करतो